इचलकरंजी शहर आणि परिसरात शारदीय नवरात्र उत्सवास मंगलमय वातावरणात प्रारंभ. इचलकरंजी शहर आणि परिसरात गुरुवारी शारदीय नवरात्र उत्सवास मंगलमय वातावरणात उत्साहात सुरुवात झाली. सुमारे 200 सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळांबरोबरच शहरातील विविध मंदिरे आणि घरोघरी पारंपरिक पद्धतीनं घटस्थापना करण्यात आली. मोठ्या उत्साहात आणि वाद्यांच्या गजरात आणि डॉल्बीच्या दणदणाटात देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
घटस्थापनेसाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी बाजारपेठेत गर्दी केली होती. नागवेलीची पाने, झेंडूची फुले, श्रीफळ यासह अन्य साहित्य खरेदीसाठी झुंबड उडाली होती. काहींनी सकाळीच तर काहींनी सायंकाळी पारंपरिक पद्धतीनं घटस्थापना केली. गावभागातील अंबाबाई, रेणुका मंदिरसह विविध ठिकाणच्या मंदिरामध्येही घटस्थापना करण्यात आली. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. नवरात्र उत्सवाचे खास आकर्षण असलेल्या माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव यांच्या जय हिंद वाघाचं मंडळाची मिरवणूक नेहमीच कुतूहलाचा केंद्रबिंदू ठरते. येथील महात्मा गांधी पुतळा येथून देवीच्या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवर व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विविध राज्यातील संस्कृती दर्शवणारे देखावे, बालचमूंसाठी विशेष आकर्षण असणारे देखावे यासह इचलकरंजीकरांनी आजपर्यंत कधीही न अनुभवलेले स्पेशल लाईट इफेक्ट्स आणि चित्त आकर्षक आतिषबाजी उपस्थितांचं लक्ष वेधत होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.